Breaking news.
Jintur नगरपालिकातील प्रभाग क्रमांक आठचे भाजपचे नवनिर्वाचित नगरसेवक माबूद कुरेशी सध्या शहरात चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहेत. गेल्या पंचवीस वर्षांपासून पक्षाशी निष्ठावंत राहून काम करणारे, उच्च शिक्षित आणि जनतेशी थेट संपर्क असलेले नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या माबूद कुरेशी यांना उपनगराध्यक्षपद देण्यात यावे, अशी जोरदार मागणी आता जनतेतून पुढे येत आहे. नागरिकांचा थेट सवाल आहे, पस्तीस वर्षांची निष्ठावंत सेवा करूनही कार्यकर्त्याला न्याय मिळणार नाही का? उच्च शिक्षित, अभ्यासू आणि जनतेचा विश्वास असलेला उमेदवार उपनगराध्यक्षपदी योग्य नाही का? माबूद कुरेशी यांनी कोणतेही पद नसताना अनेक वर्ष पक्ष संघटन, निवडणूक कामकाज आणि जनतेच्या प्रश्नांसाठी सातत्याने संघर्ष केला आहे. आज ते निवडून आल्यानंतर काम करणाऱ्याला संधी द्या, अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. या संपूर्ण घडामोडींमुळे आता सर्वांचे लक्ष लागले आहे जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्याकडे. त्या जनतेच्या या जोरदार मागणीकडे लक्ष देतील का आणि माबूद कुरेशी यांना उपनगराध्यक्षपदी संधी मिळणार का, हा प्रश्न आज संपूर्ण जिंतूर शहर विचारत आहे.